याच मंदिराच्या परिसरामध्ये कारखान्याची उभारण्याची सुरुवात झाली. पहिला गणित हंगाम करायला एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव जाईल. आपला कारखाना अडीच एकदाच काय ते ऍडजस्ट कर, सारखं वर खाली करू नको. आपली गाळण क्षमता अडीच हजार टनाची आहे आणि कुठली उपपदार्थाची निर्मिती नसताना सुद्धा त्या काळामध्ये कारखाना कायम फायदा राहण्यास काम झालेला आहे. दोन हजार चार पाच साली भाऊ चेअरमन होते. सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त दर आदरणीय भाऊंच्या चेअरमन थोडा वाढव रे बा. दोन हजार दोन हजार चार पाच साली भाऊंनी सर्वात जास्त दर दिला. तसं पाहायला गेलं सोलापूर जिल्ह्यातला सगळ्यात जास्त उतारा असलेला भाग म्हणजे करमाळा तालुक्यात सगळ्यात जास्त रिकव्हरी आदिनाथ कारखान्याची होती. कारण का आम्ही आदरणीय मोठे दादा बाळदादांबरोबर बसलो की या गोष्टी ऐकायचो की सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात चांगली रिकव्हरी ही आदिनाथ कारखान्याची. आणि अशा पद्धतीचा कारखाना, एक चांगल्या पद्धतीनं चालणारा कारखाना विविध कारणाने अडचणीत आला.
पायाला मुंग्या येतात.
सगळ्यांनी प्रयत्न केले चालवायचे आणि प्रयत्न करत असताना आर्थिक अडचणीसमोर कारखान्याला जावं लागलं. आत्ताचं कर्ज दोनशे चौसष्ट कोटीचं आहे आणि मध्यंतरी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यांची इच्छा होती की हा कारखाना सुरू झाला पाहिजे. तालुक्यातला ऊस इतर तालुक्यातल्या कारखान्यांना घालायला लागतोय. आपला हक्काचा कारखाना बंद अवस्थेत बघून सर्व शेतकऱ्यांनी आदरणीय भाऊंकडे विनंती केली, आदरणीय नारायण आबांकडे विनंती केली, आदरणीय रणजितदादांकडे विनंती केली की तुम्ही सगळ्यांनी यात लक्ष घाला, सगळ्यांनी थोडं राजकारण बाजूला ठेवा आणि हा शेतकऱ्यांनी उभा केलेला कारखाना कसा चालला पाहिजे या दृष्टिकोनातून तुम्ही सर्वांनी जातीनं त्यामध्ये लक्ष घाला. भाऊ, आपल्याला आमच्यापेक्षा तुम्ही उन्हाळे पावसाळे जास्त पाहिलेले. जुना काळ या सोलापूर जिल्ह्याला माहिती आहे, विशेषतः करमाळा तालुक्याला माहिती आहे की आमचे आजोबा आणि आदरणीय जगताप साहेबांचं राजकीय वैरत्व जरी असलं तर विकासाच्या कामात दोघं कायम एकत्र आले आणि हातात हात घालून काम केलेलं. राजकीय विचारसरणी म्हणजे काँग्रेसमध्येच दोन गट होते, एक वसंतदादा गट आणि एक यशवंतराव चव्हाणांचा गट. राजकीय विचारसरणीत फरक होता, परंतु जनता म्हणले की दोघे एकत्र यायचे आणि प्रश्न मार्गी लावायचे या दृष्टिकोनातून काम. तोच दृष्टिकोन आदरणीय रणजितदादांनी पुढे ठेवला. जेव्हा प्रशासन बसायची वेळ आली कारखान्यावरती, दादांनी कोणतं राजकारण बघितलं नाही, सगळ्यांशी चर्चा करून सगळ्यांचीच माणसं त्या प्रशासक मंडळामध्ये टाकली आणि टाकल्यानंतर आदरणीय फडणवीस साहेबांना भेटले आणि त्यांची परवानगी घेऊन कर्जाचं पुनर्गठन झालं पाहिजे, रिस्ट्रक्चरिंग झालं पाहिजे आणि एन सी डी सीचं मदत कारखान्याला मिळाली पाहिजे म्हणून विनंती केली. आणि फडणवीस साहेबांनी जेव्हा होकार दिला, होकार दिल्यानंतर या ठिकाणी प्रशासक मंडळाने तसा प्रस्ताव तयार केला. परंतु आपलं दोनशे चौऱ्याहत्तर कोटी दोनशे चौसष्ट कोटीचं कर्ज कशातच बसत नव्हतं, म्हणून अनेक त्रुटी निघाल्या. त्या त्रुटी निघाल्यानंतर पुन्हा एकदा दादांनी संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना सांगून, प्रशासक मंडळाला सांगून व्यवस्थितरित्या ज्या काही त्रुटी निघाल्या त्या पूर्ण करून पुन्हा एकदा प्रस्ताव आपण शासनाकडे सादर केलेला आहे. आता तो प्रस्ताव आदरणीय फडणवीस साहेबांकडे जाईल. मगाशी जसं आबा भाषणामध्ये बोलले की सगळ्यांचं कोणाबरोबर ना कोणाबरोबर कसे तर संबंध आलेले आहेत. आता रणजितदादांचे फडणवीस साहेबांबरोबर चांगले संबंध आहेत. आदरणीय भाऊंचं अजितदादांबरोबर अलीकडे थोडं जुळतंय, पण आता फोन असतोय भाऊंना, भाऊंनीच मला किस्से सांगितले. नारायण आबांचं एकनाथ शिंदे साहेबांबरोबर चांगला एक संबंध आहे. मग आता असं करूया आपण, आपल्या शेतकरी बांधवांनी, आपल्या सभासदांनी आपल्या ताब्यात पॅनल दिल्यानंतर आपण सगळीजण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना घेऊ आणि ह्या तिघांना भेटू आणि आपल्या तालुक्यातल्या लोकांना जास्तीत जास्त जेणे जेणे आपापल्या नेते मंडळींना धरूया आणि आपला कारखाना कसा चालू होतोय, शेतकऱ्याचा कारखाना कसा चालू होतोय हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवायचं. कोणतंही राजकारण आणायचं नाही.
फक्त आणि फक्त एकच उद्दिष्ट ठेवायचं आहे. आमच्या सगळ्यांसमोर एकच उद्दिष्ट आहे की हा कारखाना चालू झाला पाहिजे, चांगल्या रीतीने चालला पाहिजे, याचं एक्सपान्शन झालं पाहिजे, इथं उपपदार्थ निर्मिती झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांचा इथल्या इथं प्रश्न सुटला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं, आदरणीय भाऊंनी, आदरणीय आबांनी, आदरणीय रणजितदादांनी तालुक्यातील सगळ्याच नेते मंडळींचा विचार करून एक चांगलं उमेदवारी या ठिकाणी सर्वांना दिलेली आहे आणि चांगले उमेदवार तुमच्या समोर आणलेले आहेत. तर माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की हा कारखाना तुमच्या मालकीचा राहण्यासाठी हे जे काही नवीन चेहरे सगळे उभे केलेले आहेत, या सर्वांच्या मागं आपण ठामपणाने उभा राहावं असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो.